आप्पा.
हा.
तुम्हाला कसं इथं बोलले माहित आहे का?
बोल की.
अहो आप्पा, आपलं 4 लाख फॉलोअर्स पूर्ण झालं बघता बघता.
हायला, माणसाचं प्रेम लय आहे बरं का आपलं.
हा, आपण अजून ह्याच गाडीवर फिरतोय.
मग?
आपण चार चाकी कवा घ्यायची आप्पा? हा, तुम्हाला सांगतो, तुम्ही ऍडव्हान्स लय येते द्या.
हा.
आपण ॲडव्हर्टाईज घेऊया आणि तुम्ही नुसतं बोला, तुम्हाला सांगतो लयच पैसे मिळतात आपल्याला.
हा. तुला सांगू का, मी असं लय रिटून बोलू शकतो होय.
हा.
पण तुला सांगू का, खोटं नाटं बोलून ही घ्या, ती घ्या, ही खावा, ती खावा आणि असं करून पैसे कमवून मी इमानानं फिरण्यापेक्षा हाय ह्या गाडीवर फिरलेलं भारी. आणि तुला सांगतो, त्या ऍडव्हर्टाईज म्हणजे कोण फसते माहिती आहे का?
हा.
पहिल्या स्टार्टला शेतकरी, गोरगरीब जनता.
हा.
मोठी लोक काय फसत नाहीत, ती ब्रँडेडला जाते, त्यांनी काय ऍडव्हर्टाईज करत नाहीत ब्रँडेड.
नाही.
त्यामुळं सुधारली पाहिजे माणसं आणि आपण असं माणसं फुकाट हसवलेली लय भारी, त्यांचा आशीर्वाद लागल. पण ही खावा ती खावा करून पैसे कमवून विमानात फिरण्यापेक्षा ही आई बरं आहे ना.
होय होय, बरं आहे आप्पा, तुम्ही बोलताय ती एक नंबर बोलताय आप्पा.
गरिबीत नाही का नाही चांगलं?
नाही ना, आपण ॲडव्हान्स घ्यायची नाही.
नको.
हा.